तर नमस्कार मित्रांनो, आता गुरं जाणार आहेत चरायला. सकाळून आम्ही काल जी सोयाबीन काढली होती ना, तर ती सोयाबीन वाहिली आम्ही सकाळून. आज पप्पांना घरचं काम नाही, थोडीशी सोयाबीन काढायची राहिली तर ती आई एकटी काढेल. आईने एकटीने काढली ना तरी होऊन जाईल. मला तर आवत हाणायचं आहे तर त्याच्यामुळं. आणि राणे थांब ना बाई, आता गुरं जाणार आहेत आपले चरायला. आता किती तीन चार दिवस झालं राणे ते एका जागेवरच आहेत ना, म्हणजे इथंच हौदावर जातात, पाणी पिऊन महाघरी येतात. आपण जसं या हप्त्यात सोयाबीन काढत होतो ना ह्या हप्त्यात, तर एवढा हप्ता हे गुरं घरीच होते. आणि शुभश्री, राणी, देवसेनी, लाली ह्यांना तर कुठं चरायला बी बांधलं नाही आणि काहीच नाही, हे घरीच होते. तर मग आज लय दिवसातून हे चरायला जाणार आहेत. लय दिवसातून सुटली आणि चरायला लय पळापळ करतात. तरी आता पप्पा गेले तू वरचे सीता आणि काबरींना आणायला, तोवर मी ह्यांना सोडतो, एक दोन सोडतो, सोडून ह्यांना जागाच राहून देतो. चला आता हे चालले चरायला गुरं. ह्याच्यातली स्टॅलिन बी आली. गौरांग कुठे? गौरांग आहे एक नंबरला. हा या इथंच कुठं हारण्याला राहू द्या, हारण्याला मी बांधतो इकडं तिकडं कुठं तरी. मला पण आज घराजवळ चावथाणायचे. होय खाऊन द्यायची तिथं. हरण्याला इथं चरायला बांधले, जिथं आपण उन्हाळ्यात खिलेरीला बांधित होतो ना, तर तिथं बांधले आता हरण्याला चरायला. आणि आता गुरं आता दिवाळीच्या नंतर ना आपल्या इथंच बांधायचे त्या झाडाखाली, म्हणजे दुपारच्या झाडाच्या सावलीला. पत्र्यात कसं गुरांना जास्त गरमी होते, गायांना पत्र्यात, आणि झाडाच्या सावलीत म्हणलं ना गरमी होत नाही जास्त, मग त्याच्यामुळे. आणि हे बघा इथं मी लोखंडी आवत तयार करून ठेवलं आहे समोर, तर ह्या शेतात मला आज आवत आणायचं आहे. आता एवढं दिवाळीपर्यंत भरपूर काम आहेत, म्हणजे दिवाळीचं जे सुट्ट्याचा सीझन आहे ना, दिवाळी क ह्यो ऑक्टोंबर महिना ह्यो सगळाच लय कामाचा महिना आहे. म्हणजे आता पेरणी होईपर्यंत भरपूर काम आहेत, मग त्याच्यानंतर कामं कमी होतील. इथल्या गाया चरायला गेल्यात बैल. मित्रांनो ह्या पाठीमागच्या शेतात मी आवतच धरलं होतं, पण आवत चलानाच, थोडंसं आवत आणलं पण शेतच नीट होईना. मग मी काय केलं, परत आवत तिकडं सोडलं आणि हा मोगडा आहे ना आपला, तर हा मोगडा झोपला. तर हे ह्या मोगड्याने काय होतं, शेतात जरा जास्त खोल बुडतो ना, तर त्याच्यामुळे शेत थोडंसं मऊ होतं. शेत जास्त कडक झालं होतं, आपण गुरं चरायला सोडले होते ना ह्याच्यात, आणि त्याच्यानंतर ओलं शेत होतं, ओल्या शेतात जास्त तुडवा झाला, तर त्याच्यामुळे शेत आवताना व्यवस्थित होत नव्हतं, म्हणून मोगडा धरला. तर मोगडा पूर्ण शेतात हाणून झालाय. आता मोगडा हाणून झालाय, बैलांना थोडंसं सोडतो मी आता, म्हणजे बैल थोडंफार खातील, त्यांना पाणी पाजतो आणि मी पण जेवण करतो. आणि थोड्या वेळाने जेवण करून मग हा मोगडा तर हाणून झालाय, मग परत आवत धरतो. आजचा पूर्ण दिवस ह्या शेतातच जातोय. जर आवत चालला असतं ना तर मग आतापर्यंत आवत हाणून झाला असता आणि दुपारून मी दुसऱ्या शेतात आवत आणलं असतं, पण शेत कडक झाल्यामुळं आता दुपारून आवत हाणतो.
गरमीमुळे ना बैलांच्या अंगावर पाणी टाकून आणले मी, म्हणजे पूर्ण ओलं केले बैलांना. त्याच्यामुळे सरजे बघा पाणी टिपकते. हा हा दोघं पण पूर्ण ओले केले चांगले, म्हणजे उन्हात काम केले ना त्यांनी, त्याच्यामुळे ह्याला पण ओलं केले आणि त्याला पण. आता ह्यांना मस्त की मुरघास आणतो खायला दोघांना पण. शिव आपला मुरघास लय थोडा थोडा वापरला पण तरी संपतच आला. हे दोन कॅरेट मी बैलांसाठी काढून ठेवलेत. तर मित्रांनो माझं पण जेवण झालंय आणि बैल पण आराम करत बसलेत. बघतो त्यांनी मुरघास खाल्लाय का, कामाला चाललेत. हो, चिमण्याने अर्धा खाल्लाय, थोडा खाल्लाय, सर्जेने अर्ध्यापेक्षा जास्त खाल्लाय, सर्जेने बरा खाल्लाय. चला त्यांना मी आता कामावर घेऊन जातो बैलांना. आता सावलीत बांधलेत ना आणि धुतलेले आहेत, त्याच्यामुळे ते पाणी पिणार नाहीत. तर त्यांना दुपारी धुतलं होतं ना, तर त्याच्यामुळे ते आता पाणी पिणार नाहीत. त्यांना डायरेक्टच आवताला झोपतो आता. चिमणे उठ, चिमण चिमण. आता मी बोललो बैल थांबणार, थांबलेच. तर मी त्या काळापासून ना इथपर्यंत अवथाणात आलोय. जस्ट बैल उभे आहेत ना तिथून ते आपण मी पेरलेली मका ना तिथपर्यंत थोडंसं अवथाणाचं राहिले. बैल पण लय परेशान झाले आणि मी पण लय परेशान झालो. हे शेत लयच कडक आहे, आवतच बुडत नाही. हे बघा ही हराळ आहे ना, तर कुठं कुठं हराळीच्या वरूनच आले आहोत. ही अरे कापून आली, ही कापून आली, पण इकडं खाली आहे ना थोडी थोडी हराळ ओर वाढली. म्हणजे हे बघा ही तुटूनच निघली नाही, म्हणजे पास ह्याच्या खालून पासच झाले नाही, पास वरूनच पास ओरबडत गेली. असं झालं कुठं कुठं, कारण शेत आपण गुरांना चरायला सोडलं होतं ना ह्याच्यात, तर त्याच्यामुळं कडक झालं गुरं चरल्यामुळं. तर कुठं कुठं व्यवस्थित झालं शेत, तर कुठं नाही झालं. तर बघू जर एक पाऊस झाला ना एक दोन चार दिवसात तर मग होईल व्यवस्थित, नाहीतर मग ह्याला तो ओलवावं लागेल ह्या शेताला. पण बघू पाऊस येईलच एक दोन चार दिवसात. चला आता बैलगाडी झोपली, बैलगाडी घेऊन चाललोय मी आपल्या ह्याच्या शेतात, आंब्याच्या शेतात जायचंय गवत आणायला. आईने गवत कापून ठेवलं असं. आपले हिऱ्यान खिल्लारी बी तिकडंच आहेत. दिवस मावळा तेवढं अवथाणाचं तर झालंच, ते झाल्याशिवाय बैल सोडायचे नव्हते, तेवढं अवथाणाचं झालं. काल एक शेत झालं, आज एक शेत नीट झालं. तर उद्याच्याला ह्यावाल्या शेताचा नंबर आहे, समोरचं जे शेत आहे ना तर त्याचा नंबर उद्याच्याला. आणि ते झाल्यानंतर नंतर आपल्या डाळिंबाच्या बाजूच्या शेताचा नंबर, त्याच्यानंतर हे मोसंब्याचं शेत शेवट.
ऐक थांब. हां टाक. आता हे आईनी सोयाबीनमधलं गवत कापलंय, तर एवढी गाडी भरती गवतानी. गवत आणखीन पण शिल्लक आहे, ती काय खाली गवत आहे, तिकडं समोर गवत आहे, इथं थोडीशी सोयाबीन काढायची रा- राहिली होती, तर ती आईने सोयाबीन काढली. काल आई पप्पांनी लय मोठी काढली आहे आणि थोडीशी राहिली ती ती आज आईने एकटीने काढली. आपले गुरं पण घरी आलेत आता, म्हणजे बांधले असतील गुरं घरी. अरे बघाव त्या शेतात किती गवत वाढलंय. हे हे गवत उद्याच्याला कापून गेलं का नाही? काय उद्याच्याला कापायचं नाही मोठं गवत, काट्याच गवत. ती काय तिकडं थोडीशी आणि सोयाबीन काढली, ते बंडल बंडल दिसतात ना ते. परत आपल्याला हे श- कडवाळाचं शेत नीट करायचंय. सारजे आता तुला खायला सोडायचंय, थांब ना जरा दहा मिनिटं. हम्म. बस ठीक होती तर मी घेतो. हा राहू दे सोड. आता गवत भरून झालंय पूर्ण, बैलगाडी भरली फुल. उद्याचं भागतंय जनावरांचं. हे सारजिया मुंगस तरी खाली तोंड करीतो बैल. हा हो, उद्याचं भागतंय एवढ्या गवतात. ह्या आंब्याच्या झाडाखाली हिर्या बरं का, त्याला सावलीसाठी दुपारी ह्या आंब्याच्या झाडाखाली बांधलं होतं. हिर्या चल ये इकडे ये. हिर्या चल इकडे ये. हिर्या चल इकडे ये. तो त्याच्या आईकडे जाईन, आपल्याकडे नाही येणार. लेकडून चल सर्च चल. मॅक घेऊन आहे, दोन मॅक आहेत ना हातात. हिर्या चल, घेते का लाव बैलगाडीला मॅक आहे. ऐक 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 थांब.